मुसळधार पाऊस आणि नीरा नदीतून सोडण्यात आलेलं पाणी यामुळं भीमा नदीच्या पात्रात पाण्याच्या पातळीत अचानक वाढ झाली. इकडे बंधाऱ्याचे दरवाजे वेळीच उघडले गेले नाहीत, यामुळं वडापूर बंधाऱ्याची साईडपट्टी वाहून गेली. यामुळे मंगळवेढा आणि दक्षिण सोलापूर तालुका यांचा संपर्क तुटला.
वडापूर सिद्धापूर दरम्यान भीमा नदीवर पस्तीस वर्षांपूर्वी बंधारा बांधण्यात आला. मात्र तेव्हा बंधाऱ्याच्या दोन्ही बाजूला पिचिंगचं काम केलं गेलं नाही. त्यामुळं ज्या ज्यावेळी बंधारा ओव्हरफ्लो होत होता त्या त्यावेळी बंधाऱ्याच्या बाजूची साईडपट्टी वाहून जात होती. असाच प्रकार यावेळीही घडला. यावर्षी पहिल्याच पावसात नीरा नदी दुथडी भरून वाहू लागली. नीरेचं पाणी भीमा नदीत मोठ्या प्रमाणावर आलं. याबाबत जलसंपदा विभागानं नोटीस काढून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला होता. परंतु ही बाब अधिकाऱ्यांना माहीत असूनही त्यांनी बंधाऱ्याच्या प्लेटा उघडल्या नाहीत. त्यामुळं बंधारा ओव्हरफ्लो होऊन पूर्वेकडील साईडपट्टी वाहून गेली. जलसंपदा विभागाचे अधिकारी पावसाळा संपला की दगड आणि मुरूम टाकून तात्पुरती मलमपट्टी करतात. त्यानंतर बंधाऱ्यावरून वाहतूक सुरू होते. परंतु जोपर्यंत बंधाऱ्याच्या दोन्ही बाजूकडील पिचिंगचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत प्रत्येक वेळेस नदी ओव्हरफ्लो झाली की अशी घटना घडत राहणार हे नक्की. जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी आता तात्पुरती दुरुस्ती न करता पिचिंगचं काम पूर्ण करून घ्यावं अशी मागणी वडापूर आणि सिद्धापूर ग्रामस्थांमधून होत आहे. वडापूर येथील बंधाऱ्याच्या पूर्वेकडील बाजूची तीस फूट साईडपट्टी वाहून गेली आहे. पाण्याच्या प्रवाहामुळं साईडपट्टी आणखीन जास्त वाहून जात आहे. एवढी मोठी घटना घडलेली असतानाही याकडं जलसंपदा विभागाचे अधिकारी पाठ फिरवत असल्याचं दिसून येत आहे.